पुस्तकाचे नाव Prachin Mandire, Murti Aani Bhavapurna Shilpe. लेखक Udayan Indurkar. प्रकाशन भारतीय विचार साधना, पुणे. वाचक Madhavi Pansare. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. भारतीय शिल्पांविषयी पूर्णपणे अंधकारात असणाऱ्या माझ्यासारख्याला ते न्याहाळण्याची दिव्यदृष्टी देणारे माझे गुरु डॉक्टर गो. बं. देगलूरकर यांस कृतज्ञतापूर्वक अर्पण. प्रस्तावना. श्री Udayan Indurkar यांचे व्यक्तिमत्व तसेच त्यांच्या कार्याबाबत भाष्य करण्याचे धाडस करणे खरोखरीच अवघड. परंतु प्रस्तुत ग्रंथांच्या विषयासंबंधी वाटत असलेल्या आस्थेमुळे तसेच श्री इंदुरकरांनी केलेल्या असाधारण कार्याविषयीच्या आदरामुळे ग्रंथास प्रस्तावना लिहिण्याची लेखकाची विनंती मी तत्परतेने मान्य केली. या प्रस्तावनेबाबत विचार करत असताना एक होते देऊळ या मथळ्याअंतर्गत इंदुरकरांनी रंगमंचावर सादर केलेली कलाकृती व तिचे असंख्य प्रयोग सर्वप्रथम डोळ्यासमोर आले. नव्हे, तीच त्यांची केवळ ओळख आहे असं आजपर्यंत मला वाटत असे, परंतु माझा हा समज खोटा ठरला. त्यांच्या Prachin Mandire, Murti Aani Bhavapurna Shilpe या प्रस्तुत ग्रंथामुळे त्यांनी भारतीय विद्येविषयक अभ्यासकांच्या मांदियाळीत झेप घेऊन या विषयाच्या बहुतांश प्रांतावर आपला प्रभाव सिद्ध केलेला आहे. प्राचीन भारतीय संस्कृती व तिच्या विविध पैलूंची शिल्प तसेच मूर्ती आणि स्थापत्यकलेला अनुसरून अनोखी मांडणी केलेला हा ग्रंथ आहे. भारतीय संस्कृतीशी निगडीत अनेक ग्रंथांचे त्यांचे अध्ययन व आकलन, आधुनिक तंत्रज्ञानाचा व कौशल्याचा सुरेख संगम मिलाफ त्यांच्या व्याख्यानात तसेच या ग्रंथातही प्रकर्षाने दिसतो. आधुनिक प्रेझेंटेशन माध्यमाचे सहाय्य घेऊन भारत
Sample complete. Ready to continue?